आजपर्यंत आपल्या देशात महाराष्ट्रातील अनेक महिलांनी राजकीय क्षेत्रात आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटविला आहे. 2024च्या यावर्षी होणाऱ्या 17व्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातून एकूण 14 महिला उमेदवार लोकसभेच्या रिंगणात उतरलेले आहेत. पाहूया यावर्षी कोणकोणत्या महिला लोकसभेसाठी कोणत्या मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत. बारामती लोकसभा मतदारसंघातून खासदार सुप्रिया सुळे या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाकडून लोकसभा निवडणुकीसाठी उभ्या राहिल्या आहेत. तसेच बारामती लोकसभा मतदारसंघातून सुनेत्रा पवार या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून लोकसभा निवडणुकीसाठी उभ्या राहिल्या आहेत. बीड लोकसभा मतदारसंघातून pankaja munde या भारतीय जनता पक्षाकडून लोकसभा निवडणुकीसाठी उभ्या राहिल्या आहेत. रावेर लोकसभा मतदारसंघातून raksha khadse या भारतीय जनता पक्षाकडून लोकसभा निवडणुकीसाठी उभ्या राहिल्या आहेत. नंदुरबार लोकसभा मतदारसंघातून डॉक्टर हिना गावित या भारतीय जनता पक्षाकडून लोकसभा निवडणुकीसाठी उभ्या राहिल्या आहेत. जळगाव लोकसभा मतदारसंघातून स्मिता वाघ या भारतीय जनता पक्षाकडून लोकसभा निवडणुकीसाठी उभ्या राहिल्या आहेत. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातून प्रतिभा धानोरकर या काँग्रेस पक्षाकडून लोकसभा निवडणुकीसाठी उभ्या राहिल्या आहेत. दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून डॉक्टर भारती पवार या भारतीय जनता पक्षाकडून लोकसभा निवडणुकीसाठी उभ्या राहिल्या आहेत. अमरावती लोकसभा मतदारसंघातून नवनीत राणा या भारतीय जनता पक्षाकडून लोकसभा निवडणुकीसाठी उभ्या राहिल्या आहेत. सोलापूर लोकसभा मतदारसंघातून प्रणिती शिंदे या काँग्रेस पक्षाकडून लोकसभा निवडणुकीसाठी उभ्या राहिल्या आहेत. कल्याण लोकसभा मतदारसंघातून वैशाली दरेकर या shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून लोकसभा निवडणुकीसाठी उभ्या राहिल्या आहेत. पालघर लोकसभा मतदारसंघातून भारती कांबळी या shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून लोकसभा निवडणुकीसाठी उभ्या राहिल्या आहेत. उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातून अर्चना पाटील या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून लोकसभा निवडणुकीसाठी उभ्या राहिल्या आहेत. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातून राजश्री पाटील या shivsena पक्षाकडून लोकसभेसाठी उभ्या राहिल्या आहेत. अशा प्रकारे महाराष्ट्रातून महिला उमेदवार लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. यापैकी कोणकोणत्या महिला उमेदवार विजयी होतील आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.